नंबर एक रिझल्ट आहे कसा आलेला आहे. तर आता आपण पाहू शकता, करून तुम्ही इथं आमचा गहू बघायला येऊ शकता. तर आपल्या गव्हाला हाच बघू शकता की आपल्या गव्हाला किती एकदम फुटवा केलेला आहे.
काउंट करा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. त्याचबरोबर तुम्ही म्हणताल की इथलं कुठलं तरी वेगळं आपण मोजलंय, हो का तुम्ही इथं सुद्धा बघू शकता की बुडामध्ये हो का हे इथं पण पाहू शकता. परत हो का हे सुद्धा पाहू शकता. परत कुठल्या बी वावरामध्ये आपला 1 एकरचा हा प्लॉट आहे. त्या पूर्ण रासायनिक खताचा वापर केलेल्या शेतामध्ये खालीवरी खालीवरी गहू असते, पण आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं ह्या टोटल गव्हाची साईज टोटल तर हा 99% सेम आहे आणि ह्या ठुशीची जाडी पण व्यवस्थित आहे आणि शेतकरी ह्या प्रोडक्टपासून समाधानी आहे.
व्हिडिओ दाखवा तुम्ही.
ग्रोमॅजिक इंडिया ॲग्रोचा ग्रोमॅजिक बोवास्त्राचा वापर जास्तीत जास्त वापर करा आणि सेंद्रिय शेती काळाची गरज ही सगळ्यासाठीच आहे. आणि माझी विनंती आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त ह्या इंडिया ॲग्रोच्या औषधाचा वापर तुम्ही पण करा.
तुम्ही बाकी लोकांना काय बोलणार या संदर्भात?
किंवा आपले जे आहे ही सध्याच्याला सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे का तर केमिकलयुक्त आणि रासायनिक शेतीकडे वळून आपण आपलं कुणाचं भलं झालं नाही. फक्त आपल्याला जे आहे ते अन्नधान्य मिळालंय, पण अन्नधान्य जे मिळाले त्याच्यापासून आपल्याला कुठलाच विटॅमिन मिळणार. फक्त आपण अन्न खातोय पण त्याच्यापासून आपल्याला फायदाच नाही. का तर लहान लेकराला चष्मा लागायला आहे, कुठला विटॅमिन मिळणार, केस गळणं आणि जी रोगराई वाढली, आपल्याला रासायनिक केमिकल वाढली तेवढेच आपल्याला आपल्या शरीरामध्ये रोग वाढले. आपल्या लहानपणी कुठलाच रोग नव्हता. आता आपण कुठलं बी अन्न खाल्लं की आपल्याला पित्त व्हायला, ॲसिडिटी व्हायला, अन्न पचन होईना. का तर त्या टोटलच फळामध्ये पालेभाज्यामध्ये कीटकनाशके जास्तीत जास्त वापर केलेला आहे. तर माझा सल्ला शेतकऱ्याला, टोटल शेतकऱ्याला एवढाच आहे की तुम्ही जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळा, सेंद्रिय शेतीचाच वापर करा आणि आपल्या इंडिया ॲग्रोचा वापर करा. नमस्कार, धन्यवाद.
Thank you so much.